रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सत्तेत आल्यावर अयोध्येतील राम मंदिराचे शुद्धीकरण करू नाना पटोले यांचे नरेंद्र मोदींना जोरदार प्रत्युत्तर. इंडिया आघाडीची सत्ता आल्यास आम्ही घेतलेले निर्णय आणि आमच्या योजना काँग्रेस काढून घेणार, या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आरोपावर नाना पटोले यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. भाजपची कोणतीही योजना नाही, मोफत अन्नधान्य देणार ही आमची योजना आहे. उलट आम्ही या योजनेमध्ये गोरगरिबांना खाद्यतेल, साखर, डाळ देऊन योजना वाढवणार, तसेच बेरोजगार तरुणांच्या हाताला देखील काम देणार. सत्ता आल्यावर राम मंदिराचे आम्ही शुद्धीकरण करणार असून सनातन धर्मातील शंकराचार्यांच्या या विधीला विरोध होता आणि हिंदू धर्मातील जे चारही शंकराचार्य आहेत त्यांच्या हातून राम मंदिराचे शुद्धीकरण केले जाईल आणि त्या ठिकाणी राम दरबार स्थापन केला जाईल. राम मंदिर उभारण्यात नरेंद्र मोदी यांनी अधर्माच्या मार्गाने काम केलंय, आम्ही हे सुधारून धर्माच्या मार्गाने करू, असं जोरदार प्रत्युत्तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिलंय. धुळे लोकसभेच्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारासाठी नाना पटोले धुळ्यामध्ये आहेत. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना मोदींच्या आरोपाला प्रत्युत्तर दिले.
म्हणणं आहे का?
नाही, आमचं नाही म्हणणं आहे, त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, ते म्हणा. पण तिथं मी काल पण नंदुरबार लोकसभेमध्ये बोललो, म्हणजे आपल्या याच नंदुरबार लोकसभेत सांगितलं की नरेंद्र मोदींनी परवा आपल्या कालच नगरमध्ये भाषण केलं. त्यांनी म्हटलं की काँग्रेस मी आणलेल्या योजना आणि राम मंदिर सगळं काढून घेईल, असं त्यांचं वाक्य आहे. तर आम्ही त्यांच्या योजना कोणत्या, ते गहू तांदूळ देतात ते तर आमचीच योजना आहे, यांची काय योजना आहे ते, पण आम्ही प्लॅस्टिकचा तांदूळ देणार नाही, लोकांना प्रामाणिकपणे तांदूळ देणार, त्याला साखर पण देणार, त्याला खायचं तेल पण देणार, डाळ पण देणार. आम्ही योजना वाढवणार, आम्ही तरुणांच्या हाताला काम देतोय ते पण आम्ही सांगितलं. पण राम मंदिराचं आम्ही शुद्धीकरण करू, राम मंदिराचं आम्ही शुद्धीकरण करू, कारण की आमचे सनातन धर्माचे जे शंकराचार्य चार आहेत त्यांनी या विधीला त्यांचा विरोध होता. आणि आमचे धार्मिक जे हिंदू धर्माचे जे आमचे जे श्रेष्ठ आहेत ते चारही शंकराचार्य, त्या शंकराचार्यांच्या माध्यमातून त्याचं शुद्धीकरण केलं जाईल आणि त्या ठिकाणी राम दरबार उपस्थित केला जाईल. कारण की आता भगवान श्रीरामाचा दरबार नाही आहे तिथं, छोट्या रूपामध्ये त्यांनी मांडलेलं आहे, पण ती जी ओरिजिनल मूर्ती जी आहे रामलल्लाची ती बाजूला चालली, नवीन आणली. तर त्याच्यामुळे आम्ही रामलल्लांचा दरबार पण सजवू त्या ठिकाणी आणि शंकराचार्यांच्या हाताने ते आमचे या धर्माचे जे प्रमुख आहेत त्यांच्या हाताने त्याचं शुद्धीकरण करू, कारण त्यांचंच म्हणणं आहे की आम्हाला ही विधी आमच्या धर्मासाठी योग्य नाही, तिच्या आई मरण पावली, त्यांनी मुंडन केलं नाही, हे त्यांचं म्हणणं आहे, माझं नाही आहे. आणि त्याच्यामुळे या पद्धतीचं जे काही तिथं एक झालेल्या घटना आहे त्या घटनेचा शंकराचार्यांच्या माध्यमातून एक शुद्धीकरण केलं जाईल एवढं आम्ही सांगतो. त्याला सुधार तर करू, सुधार केलंच पाहिजे, पण ते धर्माच्या आधारावर केलं पाहिजे, अधर्माच्या नाही. नरेंद्र मोदींनी अधर्माच्या आधारावर केलेलं काम आहे. आता मागं पडला, राम मंदिर मागं पडलं, आता पाकिस्तान आलं. काल जे नगरमध्ये भाषण केलं ते एकदम पाकिस्तानवर आहे. आम्ही सांगितलं की पाकिस्तानची आठवण तुम्हाला काय येतं वारंवार? आम्ही तर करतच नाही पाकिस्तान. तुम्ही तिथं जाऊन बिर्याणी खाल्ली नवाज शरीफ बरोबर, आमंत्रित नव्हता. तिथल्या सुरक्षेला एकदम प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं विमान लाहोरमध्ये उतरल्याबरोबर तिथली सुरक्षा हे झाली, त्यांना कळायला नाही काय झालं. तर हे जे काही अंडरस्टँडिंग तुमची आहे पाकिस्तान बरोबर, तर ती तर स्पष्ट झालेली आहे. तुम्ही वारंवार आम्हाला पाकिस्तानचा उल्लेख करू, आम्ही तर पाकिस्तानचे दोन तुकडे केलेले आम्ही लोक, आमच्या देशाकडे त्यांनी उलट्या नजरेने पाहिलं. तुम्ही काय केलं तेवढं तर सांगा. 10 वर्षात 56 इंचीमध्ये जे पुलवामामध्ये झालेल्या घटनेच्या बद्दल तर साधी चौकशी करू शकले नाही. त्याच्यामुळे पाकिस्तानी धार्जिणी भाजप आहे, काँग्रेस नाही. काँग्रेसने जेव्हा जेव्हा पाकिस्तानने डोळे काढले तेव्हा तेव्हा त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम काँग्रेसने केलेलं आहे. त्याच्यामुळे भाजपला वारंवार काँग्रेसचं नातं पाकिस्तानशी, यांचं तर आता चीन बरोबरही नातं झालं. चीनला आता पूर्ण बोला ना, त्या प्रधानमंत्र्यांनी बोललं पाहिजे की आज आमच्या सीमा ज्या आहेत चीनच्या त्या सगळ्यांच्या सगळ्या कब्जा करून टाकलेल्या आहेत. त्याच्यावर का नाही बोलत? त्याच्यामुळे जे भूतानसारखा देश आता चायनाच्या ताब्यात गेला, नेपाळ त्यांच्या ताब्यात गेला, श्रीलंका ताब्यात गेला आणि आपल्या देशाच्या सीमेवर त्यांनी आता चालू झालं त्यांचं रस्ते बांधणं, पुलं बांधणं चालू झालं. त्याच्यावर बोलायला तयार नाही. सियाचीन.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.